हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस size boatneck blouse princess cut कसा कटिंग करायचा हे बघणार आहोत. खूप सोपी पद्धत सांगणार आहे, सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता मी अस्तर घेतलेला आहे आणि ब्लाऊजचं पीस देखील घेतलेला आहे. तर ब्लाऊजचं पीस आपण साईडला ठेवूयात आणि अगोदर अस्तरची कटिंग करायला घेऊयात. तर हे अस्तर अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे आणि बंद साईडने पाठीमागचा भाग टाकायचा आहे. ओके, बंद साईडने. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे बारा सॉरी साडेबारा, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडेतेरा. तर बघू शकता अशा पद्धतीने हा टेप घ्यायचा आहे. तर बंद बाजूने मापं टाकायचे आहेत आणि टेप घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेबारामध्ये एक इंच ॲड करायचे आहे साडेतेरा. ओके, तर हा ब्लाऊज boatneck असल्यामुळे याचा शोल्डर घेणार आहे ते मी साडेसहा इंच आणि मुंडा देखील घेणार आहे साडेसहा इंच. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साडेसहा इंचाला मार्किंग करायचे आहे. इथून खाली मुंड्याची मार्किंग करायची आहे, तर मुंडा देखील घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंच. ओके, तिथं मार्किंग केलेली आहे तर आपल्याला बत्तीसचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आठ आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहेत नऊ आणि दहा. तर बरोबर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि दहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या दहामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि साडेनऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. ओके, बघू शकता. तर या मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या त्रिकोणातून म्हणजेच काटकोनातून अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने मुंड्याला गोल आकार देऊन झालेला आहे. तर गळ्याची मार्किंग करण्यासाठी अशा पद्धतीने बंद साईडने चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि खाली साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे, तिथून खाली साडेतीन इंचाला. आणि हा जो चौकोन आहे ना तो आखून घ्यायचा आहे आणि जो तुमचा पाठीमागचा खोलगळा आहे तो टाकायचा आहे. तर याला डिझाईन तयार करायची आहे. तर याची डिझाईन कशी तयार करायची हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, सो तो देखील व्हिडिओ नक्कीच बघा. अशा पद्धतीने आपला पाठीमागचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. तर आता हा जो समोरचा भाग राहिलेला आहे हा आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो इथं टाकणार आहोत आणि कट करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघू शकता मी पेपर पॅटर्न कट करणार आहे अगोदर आणि पेपर पॅटर्न अस्तरवरती ठेवून मग नंतर न कट करणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हा पेपर घेतलेला आहे आणि सिंगल घ्यायचा आहे बघा.
तर बघा अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेबारा, तर त्यात आपल्याला दोन इंच करायचे आहे साडेतेरा आणि साडेचौदा. तर बघा अशा पद्धतीने साडेचौदा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर साडेचौदा इंचाला मार्किंग केल्यावरती शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंच. इथून खाली मुंड्याचं माप टाकायचं आहे, तर मुंडा देखील घ्यायचा आहे साडेसहा इंच. ओके, तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे, तर आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे, म्हणजेच बत्तीसचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर बत्तीसचा चौथा भाग होतो आठ आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहेत नऊ आणि दहा. तर या दहामधून खाली अर्धा इंच कमी करायचं आहे आणि कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे, त्यावरती टेप ठेवायचं आहे आणि साडेनऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बघा मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे त्यावरती. ओके, तर या डाव्या हाताच्या साईडने चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढचा जो गळा आहे खोल गळा तो टाकायचा आहे. तर जो तुम्हाला गळा पाहिजे आहे तो तुम्ही घेऊ शकता, म्हणजे पाच इंच, चार इंच, साडेतीन इंच किंवा तुम्हाला पाहिजे असेल त्यानुसार घेऊ शकता. पण मला इथं थोडासा ट्रान्सपरंट पाहिजे आहे, तर इथं मी गळा घेणार आहे पुढचा साडेतीन इंच. तर अशा पद्धतीने साडेतीन इंचाला मार्किंग केलेली आहे आणि त्यावरती आखून घेणार आहे. ओके, अशा पद्धतीने. तर मुंड्याला आकार देण्यासाठी या काटकोनातून ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि साडेसहाचे निम्म घ्यायचं आहे. बघा आतल्या साईडला अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला. ओके, तर अशा पद्धतीने पुढच्या साईडला देखील जो पुढच्या साईडचा गळा आहे त्याला देखील पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे काटकोनातून आणि अशा पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा आहे.
ओके, तर बघू शकता गोल आकार देऊन झालेला आहे. तर या प्रिन्स कटची कटोरी काढण्यासाठी खालच्या साईडने तीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हे जे वरचं अंतर आहे याच्या निम्म घ्यायचं आहे आपल्याला. तर हा टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे तिथून पुढे साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर इथं अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे मी. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच ही जी कटोरीचा आकार आहे तो अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. हा आकार मुंड्यात जॉईन करून घ्यायचा आहे बघा. ओके, तर बघू शकता तर ही मार्किंग केलेली आहे ना, इथून आपल्याला पुढे दीड इंचाला मार्किंग करून ही जी कटोरी आहे प्रिन्स कटची ही वाढवायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही जी पेपर कटिंग केलेली आहे, मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग देखील आपल्याला करून घ्यायची आहे. अगोदर हा जो खालच्या साईडचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे, म्हणजेच कटिंग करून घ्यायचे आहे. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने पेपर कटिंग करून झालेली आहे. तर ही प्रिन्स कटची कटोरी वाढवण्यासाठी अशा पद्धतीने पेपर घ्यायचा आहे आणि या पेपरवरती ही जी कटोरी आहे ती ठेवायची आहे आणि दीड इंचाला मार्किंग करून साईडच्या कडेने देखील मार्किंग करायचे आहे आणि वाढवायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी या पेपरवरती ठेवत आहे. तर बघा मार्किंग केलेली आहे तिथून पुढे दीड इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने आणि अशा पद्धतीने वाढवायचे आहे. ओके, तर खालच्या साईडने देखील अशाच पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता साईडच्या कडेला देखील मार्किंग करायचे आहे त्यावरतीच. तर बघू शकता अशा पद्धतीने हा आकार आपला तयार झालेला आहे. तर आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे.
तर बघा ही जी कटोरी आहे ती तयार झालेली आहे. तर अस्तर घ्यायचा आहे आणि त्यावरती हा जो पेपर पॅटर्न आपण कट केलेला आहे तो ठेवायचा आहे आणि साईडच्या कडेने मार्किंग करून कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मार्किंग करून झालेली आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर अगोदर आपण पाठीमागचा जो भाग आहे तो कटिंग करून घेऊयात.
ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि कटिंग केलेला जो भाग आहे तशा पद्धतीने पाठीमागचा भाग बंद साईडने ठेवायचा आहे. हा समोरचा भाग मी ठेवणार आहे. तर पाठीमागच्या साईडने हुक करणार आहे, तर समोरचा भाग देखील मी बंद साईडनेच ठेवणार आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग कट करून झालेला आहे. तर या ब्लाऊजची जी बाही आहे ती आपल्याला अमरेला बाही बनवायची आहे, ती पण डबल लेअर. तर याची कटिंग आणि शिलाई एकाच व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे त्याची कटिंग कशी करायची आणि शिलाई कशी करायची. ओके, बत्तीस size princess cut blouse boatneck blouse कसा कटिंग करायचा खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर thank you so much watching.